गावोगावी वसलेल्या आपल्या जागृत दैवतासाठी वेगवेगळ्या प्रकारचे नवस बोलायची प्रथा लोकभक्तीतून पाहायला मिळते. अशाच एका नवसाच्या परंपरेतून देवाच्या नावानं सोडलेली मुलं वाघ्या मुरळीच्या रूपानं जन्मभर मल्हारी देवाची सेवा करताना दिसतात.
नमस्कार, अ, मी प्रवाळ गोडकर कोकणी बाल्या या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. आणि आता आपण आलेलो आहोत अ, टेरव येथील अ, राधाकृष्णवाडी येथे. या कार्यक्रमाला आम्ही आवर्जून उपस्थित राहतो. हा साधारणतः तीन वर्षानंतर हा त्यांचा भावकीचा गोंधळ असतो, काणेकर भावकीचा. सो आता बघूया आपण अ, तिथे या कार्यक्रमाचे काही दृश्य मी तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.
ये ना, आलो ना, आलो. पुढे पुढे जा. सेम ना, सेम पीस.
डबल बारी आहे का काय? डबल बारी, डबल बारी का झाले?
डबल वर, डबल.
एंट्री बघ पोरांच्याकडे झाले.
रत्नाकर महाकाल, सेम रत्नाकर महाकाल.
तेच बोलतोय.
है ना?
आणि पाटणं पोरं पण आली लगेच. पाटणं पोरं पण आली.
समस्त काणेकर भावकी यांचा गोंधळ मांडलेला आहे, त्याच्याबद्दल ड्युटी पेटवायची आहे. तर ड्युटी पेटवायला संबंध भावकीचा हुकूम काय?
हल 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 हल.
पुढे हे करायचंय.
Hello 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 hello.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
गोंधळाला ये देवा गोंधळाला ये ये. भवानी आई गोंधळाला ये ये. नायशी गावचे वाघजाई देवी गोंधळाला ये ये. गोंधळाला ये ये. गोंधळाला ये ये. गोंधळाला ये ये. गोंधळाला ये देवा गोंधळाला ये ये. चिपळूणच्या तू भैरी देवा गोंधळाला ये ये. पुळ्याच्या तू गणराया गोंधळाला ये ये. गोंधळाला ये ये. गोंधळाला ये ये.
आम्ही गोंधळी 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 आम्ही आंबेचे गोंधळी. गोंधळी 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 आम्ही आंबेचे गोंधळी. मी गवंडी गवंडी होईना नाही तुझं देऊळ बांधिना. मी गवंडी गवंडी होईना नाही तुझं देऊळ बांधिना. आम्ही गोंधळे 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 आम्ही आंबेचे गोंधळे. मी सोनार सोनार होईना आई तुला दागिना घडविना. मी सोनार सोनार होईना आई तुला दागिना घडविना. आम्ही गोंधळे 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 आंबेचे गोंधळे. गोंधळी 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 आम्ही आंबेचे गोंधळे. मी कासार कासार होईना आई तुला बांगड्या भरिना. मी कासार कासार होईना आई तुला बांगड्या भरिना. आम्ही गोंधळे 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 आंबेचे गोंधळे. आम्ही गोंधळी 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 आम्ही आंबेचे गोंधळे. उदे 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 भैरी भवानीचं काम. उद्या उद्या उद्या.
गोंधळाला गोंधळाला तुझा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आई उदे अंबाबाई, तुझा भवानी माझी आई. आई उदे अंबाबाई, तुझा भवानी माझी आई. आई गोंधळाला गोंधळाला तुझा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. हातीच्या कुडाची साधी माझी झोपडी, साधी फाटकी गोंगडी, भवानी आई, अरे आली गोंधळाला गोंधळाला तुझा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आई उदे अंबाबाई, तुझा भवानी अंबाबाई. आई उदे अंबाबाई, तुझा भवानी माझी आई. अरे आली गोंधळाला गोंधळाला तुझा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. खुशीने तेलाचा दिवा आज मी लाविला, खुशीने तेलाचा दिवा आज मी लाविला, निवेद भाजी भाकर आज मी लाविला, निवेद भाजी भाकर आज मी लाविला. गुमान प्यायली रे तुळजा भवानी आई, आई आली गोंधळाला गोंधळाला तुझा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आई उदे अंबाबाई, तुझा भवानी अंबाबाई. आई उदे अंबाबाई, तुझा भवानी आई. आई आली गोंधळाला गोंधळाला गेले होते चाफ्याच्या फुलाला सुवास भारी त्याला, गेले होते चाफ्याच्या फुलाला सुवास भारी त्याला, सुवास भारी त्याला, गेले होते चाफ्याच्या फुलाला सुवास भारी त्याला. काना तुझी गाय रे गोट्यामध्ये फिरते रानो माळे, काना तुझी गाय रे गोट्यामध्ये फिरते रानो माळे, गाय रे गोट्यामध्ये फिरते रानो माळे, गाय रे गोट्यामध्ये फिरते रानो माळे, काना तुझी गाय रे गोट्यामध्ये फिरते रानो माळे, काना तुझी गाय रे गोट्यामध्ये फिरते रानो माळे, तुझी गाय रे तुझी गाय रे गोट्यामध्ये गोट्यामध्ये फिरते रानो माळे, तुझी गाय रे गोट्यामध्ये फिरते रानो माळे, तुझी गाय रे गोट्यामध्ये फिरते रानो माळे. उद्या उद्या गणबाई मोगरा गणाची दारी, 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 गणबाई मोगरा. पाणी घालीते गौराबाई, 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 पाणी घालीते गौराबाई. गणबाई मोगरा गणाची दारी, गणबाई मोगरा गणाची दारी, गणबाई मोगरा गणाची बाई, गणबाई मोगरा गणाची बाई. हळद कुंकू आंबे समोरी, हळद कुंकू.
कृपया तेल वाहून घ्यायचं आहे. कार्यक्रमाला उशीर करू नये. पुढील कार्यक्रमाला उशीर होत असल्यामुळे लवकरात लवकर सांगितल्याप्रमाणे कार्यक्रम होतो.